मराठा आरक्षणाची लढाई गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. यापूर्वी DevendraFadnavis हे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयात ते एस ई बी सी प्रवर्गातून देण्यात आलेलं आरक्षण टिकलं नाही. त्यानंतर पुन्हा एकदा आरक्षणाची लढाई सुरू झाली आणि मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात या लढ्याला विस्तीर्ण स्वरूप प्राप्त झालं. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून मराठा आरक्षणाचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला. राज्यभरातील मराठा बांधवांची या मोर्चाला साथ मिळाली आणि नवी मुंबईतील वाशीत हा मोर्चा थांबला. तेथून सरकार आणि मराठा बांधव यांच्यातील अंतिम चर्चेला सुरुवात झाली. जरांगे यांनी सव्वीस जानेवारी रोजी मुंबईतील आझाद मैदानात उपोषण सुरू करणार असल्याची घोषणा केली होती. त्यानुसार त्यांचा नियोजित प्रवास सुरू होता. मात्र नवी मुंबईत त्यांचा मोर्चा पोहोचल्यानंतर शासनाने घाईघाईने त्यांच्याशी चर्चा आणि प्रशासकीय बैठकांचा धडाका लावला. जरांगे यांच्या मागण्यानुसार मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा आदेश काढण्याच्याही हालचाली सुरू झाल्या. दरम्यान जरांगे यांनी मुंबईतील वाशीत थांबण्याची घोषणा केली. आज दुपारी बारा नंतर आपण मुंबईकडे रवाना होऊ असे जरांगे यांनी जाहीर केले होते. मात्र शासनाने पहाटे जरांगे यांच्या मागणीनुसार अध्यादेश काढत सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसचा मुहूर्त साधला. मुख्यमंत्री EknathShinde यांचे गुरुवर्य दिवंगत आनंद दिघे यांचा जयंती दिवस म्हणजे सत्तावीस जानेवारी. सत्तावीस जानेवारी एकोणीसशे बावन्नमध्ये आनंद दिघेंचा जन्म झाला होता. त्यामुळे आजच्या दिवसाचा मुहूर्त साधत शिंदे सरकारने मराठा आरक्षणासाठीचा अध्यादेश काढला. तर स्वतः मुख्यमंत्री शिंदे वाशी येथे जाऊन त्यांनी मनोज जरांगेंचं उपोषण सोडलं. त्यानंतर दिवंगत आनंद दिघेंच्या जयंतीचा मुहूर्त साधत आणि मराठा आरक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढाई लढणारे आणि माथाडी कामगारांचा लढा उभारणारे दिवंगत नेते अण्णासाहेब पाटील यांच्या कर्मभूमीत म्हणजेच वाशीतील बाजार समिती मार्केटमध्ये मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाचा हा जी आर मनोज जरांगे यांच्याकडे सुपूर्द केला. मी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आहे. त्यामुळे मला आपल्या सर्वांच्या कष्टाची आणि परिस्थितीची जाणीव आहे. म्हणूनच मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला साक्ष मानून शपथ घेतली होती. ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करत आहे. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे. आज माझे गुरुवर्य स्वर्गीय आनंद दिघे यांची जयंती आहे. तर तेवीस जानेवारीला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आपण साजरी केली. माझ्या आयुष्यातील या दोन्ही गुरुवर्यांचे आशीर्वाद आणि सकल मराठा समाज बांधवांचे आशीर्वादही माझ्या पाठीशी आहेत, असे मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात म्हटले. तसेच स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या कर्मभूमीत हा ऐतिहासिक सोहळा साजरा होत आहे, असे म्हणत त्यांच्या बलिदानाची आठवण मुख्यमंत्र्यांनी काढली.